Uddhav Thackeray मित्र होते, पवारांनीच तोडले. पवारांनी खेळ सुरू केला, त्यांनीच संपवावा. मोदी शाह ठाकरेंना परत सोबत घेणार. वर्ष दोन हजार एकोणीस महाराष्ट्रात घडला होता राजकीय भूकंप. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजप Shivsena युती तुटली. ठाकरेंनी पवारांची त्यावेळेसची राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत हात मिळवत महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. मातोश्रीवर बंद दाराआड झालेल्या मुख्यमंत्रीपदाच्या वचनावरून ही युती तुटल्याचा दावा उद्धव ठाकरेंनी वारंवार केला. मात्र आता याच मतभेदावरून केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत खळबळजनक विधान केलंय. महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस मध्ये काय झालं? तुम्हाला भूतकाळात जाण्याची संधी मिळाल्यास कोणती गोष्ट बदलाल, असा प्रश्न अमित शहांना विचारण्यात आला होता. त्यावेळेस जे काही घडलं त्यामध्ये भाजपला सर्वात मोठा फटका बसला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर आम्हाला बहुमत मिळालं होतं. Sharad पवारांनी आमचे मित्र उद्धव ठाकरेंना आमच्यापासून दूर नेलं. Uddhav Thackeray आमचे चांगले मित्र होते. ज्यांनी कुणी हा गोंधळ सुरू केला त्यांनी हे संपवलं पाहिजे, असं उत्तर अमित शहांनी दिलं. ठाकरे गटानं मात्र युती तोडण्याचं खापर भाजपवरच फोडलंय.
दोन हजार चौदाला मग कोणी युती तोडली, हाही याचाही कुठेतरी थोडा पार्श्वभूमी आपल्याला घ्यावी लागेल. ती तोडल्यानंतर पण दोन पावलं मागे जाऊन आम्ही या सर्व गोष्टी एकत्रित करून घेऊन सत्तेमध्ये आम्ही सहभागी झालो. पण वारंवार तुम्ही भूमिका बदलाल आणि मग आम्हाला ब बदलण्यास भाग तुम्ही पाडाल आणि त्यातून तुम्ही जर पाहिलं असेल की एवढं मोठं नाट्य पण देखील झालं त्यावेळी की आम्हाला विरोधी पक्षनेतेपद पण आम्ही स्वीकारण्याची भूमिका घेतली आणि त्यावेळी आताचे माननीय मुख्यमंत्री महोदयच विरोधी पक्षनेते होते, तरी देखील दोन पावलं जाऊन आम्ही युती धर्म पाळण्याचं काम केलं आणि आम्ही एकत्रित आलो.
उद्धव ठाकरेंना मित्र म्हणत अमित शहांनी पुन्हा एकदा टाळीसाठी हात पुढे केला का, याचीच राजकीय चर्चा आता सुरू झाली. याआधी भाजपसोबत येण्याची ऑफर पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही उद्धव ठाकरेंना दिली होती.
भी नकली Shivsena है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है. अब आपको मैं बताता हूं, जब चार जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे.
तेव्हा आता Narendra Modi आणि Amit Shah हे उद्धव ठाकरेंना सोबत घेणार का, हा प्रश्न भाजपलाही विचारला जातोय. यावरही अमित शहांनी सूचक विधान केलं. उद्धव ठाकरेंना परत सोबत घेणार का? Amit Shah सध्या राज्यामध्ये भाजपा, शिंदे गट आणि Ajit Pawar गटाबरोबर युतीत आहे. आमची सध्या युती असून सारं काही सुरळीत सुरू आहे, असं सूचक विधान अमित शहांनी केलं. Amit Shah हे भाजपचे राजकारणातले चाणक्य मानले जातात. तेव्हा लोकसभा निवडणुकीआधी अमित शहांनी उद्धव ठाकरेंबाबत केलेल्या सूचक विधानाचे वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. निकालाआधी अमित शहांनी उद्धव ठाकरेंना घातलेली ही साद आहे का, याचीही चर्चा सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.